नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील प्रशांत नगर भागातील बबन भैया लोमटे यांच्या कार्यालयासमोर फेरोज सरांचे फॅशन लक्झरी beauty salon and makeup स्टुडिओचा भव्य दिव्य समारंभ नुकताच संपन्न झाला आहे. सोमवार दिनांक 15 एप्रिल रोजी युवा नेते अक्षय मुंदडा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमात अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापिका प्रतिभा देशमुख यांची उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्षा सुलोचना अरसुडे, नवशेतीच्या अध्यक्षा स्वरूपा कुलकर्णी, योगेश्वरी देवल कमिटीच्या विश्वस्त पूजाराम कुलकर्णी, डॉक्टर प्रिया तिडके, डॉक्टर अरुणा केंद्रे यांच्यासह अंकुश मन्नाडे व इतर व्यक्तींची उपस्थिती होती. यावेळी या पार्लर व मेकअप स्टुडिओची सुरू करण्यामागची भूमिका लक्झरी पार्लरचे सर्वेसर्वा सय्यद फेरोज हुसेन यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज अंबाजोगाईमध्ये लक्झरी फॅशन ब्युटी पार्लरची ब्रांच ओपन केली आहे. 10 वर्षाआधी माझं पार्लर चौसाळकर कॉलनीमध्ये होतं. खूप चांगला रिस्पॉन्स मिळाल्यामुळे मी आज अंबाजोगाईमध्ये प्रशांत नगरमध्ये बबन भैया लोमटे ऑफिस यांच्या समोर खूप छान लक्झरी सलून केलेलं आहे. आपल्याकडे मेकअप तर आर्टिस्ट मी आहेच आहे. त्या व्यतिरिक्तही हायड्राफेशियल, हेअर कलरिंग, बाकी ॲडव्हान्स गोष्टी ज्या आहेत मी सगळे आणलेले आहेत. तर तरी आपण एकदा पार्लरला व्हिजिट करावे ही नम्र विनंती आहे.
विशेष म्हणजे बीड जिल्ह्यात पहिल्यांदाच अंबाजोगाई शहरात भव्य दिव्य या लक्झरी पार्लर व मेकअप स्टुडिओची सुरुवात झाली असून या पार्लरचे सर्वेसर्वा फेरोज यांचे कौतुक करत सुलोचना अरसुडे यांनीही शुभेच्छा देऊन अधिक माहिती दिली आहे.
सपने सपने तो उन्हीं के सच होते हैं, सपने तो उन्हीं के सच होते हैं जो अपने जिद्द पे अड़े होते, जो अपने जिद्द पे अड़े होते हैं. उडत्या पाखरांना, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचे काय, घरट्याचे काय केव्हाही बांधता येईल, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी. जी जिद्द फिरोज भैयामध्ये होती म्हणून आज फिरोज भैयाने इतकं मोठं विश्व निर्माण केलेलं आहे. तीन गोष्टी कोणत्या असतील तर जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास आणि करण्याची तयारी. जिद्द आहे सगळंच आहे, पण करण्याची तयारीच नसेल तर काही होत नसतं. तर त्या चारही गोष्टी आपल्या अंगी असाव्या लागतात, तरच आपण ती गोष्ट सिद्धीस नेऊ शकतो. जी जिद्द आपल्या फिरोज भाईमध्ये होती म्हणूनच ते इथपर्यंत पोहोचलं. पहा, आपण पाहतो हे जो पार्लरचा व्यवसाय असतो तो सहसा स्त्रिया करत असतात, पुरुष वर्गामध्ये ही जिद्द नसते. परंतु फिरोज भैयांनी साध्या खेड्यामधून घाटनांदूर या ठिकाणावरून येऊन इथं महिलांचा जो व्यवसाय असू शकतो त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळून हे जो व्यवसाय निर्माण केलेला आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत.
या मेकअप स्टुडिओमध्ये bridal makeup, hair cutting, hair styling, facial, box skin, nails, manicure, hair colour, spa, highlighting, advance facial, botox hair treatment, nanoplastic treatment केली जाणार आहे. तसेच यावेळी उपस्थित असलेल्या डॉक्टर प्रिया तिडके यांनीही शुभेच्छा दिल्या.
फिरोज भैयांबद्दल सांगायचं झालं तर मागील 10 वर्षापासून ॲज अ मेकअप आर्टिस्ट म्हणून आपण त्यांना परिचित आहोत. एवढी मोठी कारकीर्द असूनसुद्धा त्यांनी त्यांच्या कलेचा कधीही गर्व केलेला नाही आहे. अजूनही त्यांचे पाय जमिनीवरच आहेत. कधी कधी काही क्षेत्रामध्ये काही लोक, बऱ्याच जणांना त्यांच्या वाट्याला यश येतं, पण ते यश जास्त दिवस टिकत नाही. का टिकत नाही? कारण त्याच्यामध्ये सातत्य नसते, त्याच्यामध्ये एकाग्रता नसते. पण फिरोज भैयांनी त्यांच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांचं सातत्य, त्यांचा प्रामाणिकपणा, त्यांची नम्रता ही टिकून ठेवलेली आहे. म्हणूनच त्यांचं यश हे आजही टिकून राहिलेलं आहे. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की त्यांनी मेकअप ही एक आर्ट आहे. एक दोन फरक आहेत, कामगार आणि कलाकार. कामगार आणि कलाकार याच्यामध्ये छोटासा फरक हा आहे की कामगार हा आपण सांगितलेलंच काम करतो आणि कलाकार हा आपण सांगितलेलं काम चांगल्या पद्धतीनं, चांगल्या नाविन्यानं, त्याच्यामध्ये त्याचा जीव टाकून तो त्याचा कलाही दाखवत असतो. हा फरक असतो कला.
शहरात अतिशय भव्य दिव्य पार्लर व मेकअप स्टुडिओ उभे केले असून प्रत्येकाने एक वेळ भेट देणं गरजेचे आहे. महिलांना या पार्लर व मेकअप स्टुडिओचा चांगला फायदा होणार असल्याचे पूजा कुलकर्णी यांनी बोलताना सांगत फिरोज सरांना शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम मी ह्या मेकअप स्टुडिओला आणि फिरोज सर आणि त्यांच्या मिसेसला खूप खूप शुभेच्छा देते. सरांनी जे मेकअप क्षेत्रात इथं काम केलंय ते खूपच कौतुक करण्यासारखं आहे. ज्या अंबाजोगाईमध्ये आणि खेड्यापेड्यातून येणाऱ्या मुली आहेत, त्यांचं टीचिंग करून तुमच्याही पेक्षा मोठं पार्लर त्यांचे व्हावेत आणि ते स्वतःच्या पायावर उभा राहाव्यात, स्वयंसिद्ध व्हाव्यात, आत्मनिर्भर राहाव्यात, ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
यावेळी स्वरूपा कुलकर्णी यांनी सय्यद फिरोज यांचे कौतुक करत त्यांच्या पत्नीचेही अभिनंदन केले. तसेच सर्वांना या पार्लरचा खूप मोठा आनंद घेता येणार असल्याचे सांगत फिरोज यांना शुभेच्छा दिल्या.
महिलेच्या मागे एक खंबीर पुरुष असतो आणि म्हणून महिला सक्षम आहेत. आता उदाहरणं आपली इतिहासातली भरपूर आहेत तशी की सावित्रीबाई फुलेंच्या पाठीमागे खंबीरपणे ज्योतिबा उभे होते म्हणून सावित्रीबाई सक्षम झाल्या. आम्ही एवढ्या सगळ्या लेडीज आहोत आणि आमच्या मागे आमच्या परिवारातले खंबीर आमचे प्रमुख, आमच्या घरातले कुटुंब प्रमुख हे आमच्या पाठीशी खंबीरपणे आहेत म्हणून आम्ही सगळी क्षेत्र बाहेरची पादाक्रांत करतोय. तर मला असं वाटतं की आपण एकदा जोरदार टाळ्या त्यांच्या सुविद्य पत्नीसाठी वाजवूया, कारण ती त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे म्हणून फिरोज भैया हे क्षेत्र निवडू शकले. आणि सगळ्यात मोठ्या टाळ्या तर त्यांच्या आई वडिलांसाठी झाल्या पाहिजे. या लक्झरी ब्युटी सलूनला खूप खूप शुभेच्छा देते.
या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले युवा नेते अक्षय मुंदडा यांनी बोलताना सांगितले की फेरोजभाई यांच्याकडे विविध कला असून रांगोळी, मेहंदी व मेकअप करणार आहेत. तसेच एकमेव पुरुष असल्याने त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे, असे सांगत फेरोजभाई व त्यांच्या परिवाराचे अभिनंदन करत पार्लर व मेकअप स्टुडिओला शुभेच्छा दिल्या.
झाला असं या ठिकाणी उद्घाटक म्हणून मी जाहीर या ठिकाणी करतो. अत्यंत कठीण परिस्थितीतून फिरोजभाईंनी त्यांच्या ह्या व्यवसायाला सुरुवात केली. त्यांच्याविषयी बोलताना अरसुडे मॅडमनी अनेक गोष्टी सांगितल्या, त्यांच्या घाटनांदूरच्या सगळ्या आठवणी त्यांनी या ठिकाणी सांगितल्या. पण ह्या क्षेत्राचं एक वैशिष्ट्य आहे की त्या क्षेत्राला दोन गोष्टीमध्ये आपल्याला विभागलं जाऊ शकतं. एक आहे इव्हेंट बेस्ड, म्हणजे लग्न, वाढदिवस, शाळेचं गॅदरिंग, एखादं कुठलं फंक्शन, प्रायव्हेट फंक्शन्स, वाढदिवस, ह्या सगळ्या गोष्टीला मेकअपची आवश्यकता त्या ठिकाणी असते. पण फिरोजभाईनं माझ्या मतानं हा जो मेकअप स्टुडिओ आणि सलोनचं आज इथं सुरुवात केली आहे, खरं तर एक आपल्या अंबेजोगाई शहराच्या दृष्टिकोनातून तुम्ही जर मी मध्ये राऊंड मारताना पाहिलं की एखाद्या मोठ्या शहराप्रमाणे त्या सलोनचं इंटिरियर डिझाईन फिरोजभाई तुम्ही केलंय. स्वाभाविकच एवढं डिझाईन करताना तेही किरायच्या जागेमध्ये त्याला खूप कॅपिटल एक्सपेन्स त्या ठिकाणी लागतो आणि तो धाडस तुम्ही जो केलाय तो धाडस खरं कौतुकास्पद आहे, कारण व्यवसायामधलं पहिलं पाऊल हे धाडसानं सुरुवात होतं आणि तो धाडस तुम्ही ह्या सलूनच्या माध्यमातून त्याचं इंटिरियर पाहिल्यानंतर नक्कीच मला ते जाणवलं. त्याबद्दल तुमचं मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो.
फेरोजभाई यांचे स्वागत करण्यासाठी अनेकांची मोठी उपस्थिती होती. विविध क्षेत्रातील नागरिकांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या.
सांगायचं झालं तर मला एवढंच वाटतंय, मुश्किल नहीं है कुछ दुनिया में, मुश्किल नहीं है कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. मुश्किल नहीं है दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर, ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर, तू जरा कोशिश तो कर. असं या ठिकाणी फिरोजनं त्याचं आयुष्य सुंदर केलेलं आहे आणि तुम्हाला विश्वासही बसणार नाही, अगदी लहानपणापासून तो आमच्या गल्लीमध्ये राहिलेला मुलगा, सर्वांपेक्षा जरा वेगळाच. आणि आता मुलं म्हटलं की थोडं दांगडदिंगा करणार, मस्ती करणार, त्या टाईपचा नव्हता तो, एकदम शांत, परंतु कलागुणांना एक सुप्त कलागुण असतात, मग त्याचं ते कलागुण ओळखण्यासाठी फॅमिली बॅकग्राऊंड लागतं आणि ते फॅमिली बॅकग्राऊंड ह्याच्याकडे अजिबातच नव्हतं. आणि म्हणतात ना, एखादा जर हिरा जर कुठेही असला तर त्याची चमक त्या ठिकाणी लपून राहत नाही. अगदी फिरोज आमचा तसाच आहे.
विशेष म्हणजे या कार्यक्रमात ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांचीही उपस्थिती होती. त्यांनीही सय्यद फिरोज यांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या.
फिरोज मेकअप आर्टिस्टच्या नावानं फिरोजभाईंनी नवीन शॉप इथं टाकलेलं आहे, ज्याच्यामध्ये महिलांना सर्व सुविधा, त्यांना ज्या गोष्टी मेकअपच्या आहेत त्या सर्व सुविधा इथं उपलब्ध करून दिल्या. मला वाटतं अंबेजोगाईमध्ये मी कधी ब्युटी पार्लरच्या कुठल्या ऑफिसला गेलो नाही किंवा कुठल्या ह्याला व्हिजिट केलं नाही, पण इतकं चांगलं मला वाटतं अंबेजोगाई शहरामध्ये चांगलं खर्च करून प्लॅनली बनवलेलं कुठलंही ब्युटी पार्लर नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर आज महिलांना बाहेर कार्यक्रम असतील तर मेकअपचा हौस असते. महिलांना दागिने, साड्या आणि मेकअप, महिलांचं जीवन तीन गोष्टीपोटी आहे. त्यांचं काम मग कौटुंबिक काम असेल, व्यावसायिक काम असेल, नोकरीचं काम असेल, त्या मन लावून करतात. पण त्याबरोबर ह्याही गोष्टीमध्ये त्यांना हौस असल्यामुळं मला वाटतं त्यांच्या हौसासाठी एक चांगलं दालन इथं उभं केलं. मी मनापासून फिरोजभाईचं अभिनंदन करतो आणि त्यांची प्रगती अशीच हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
लक्झरी पार्लर व मेकअप स्टुडिओ सुरू करून शहरवासियांना खूप मोठा लाभ होणार असल्याचे सांगत डॉक्टर अरुणा केंद्रे यांनीही शुभेच्छा दिल्या.
आपण म्हणतो, "Beauty lies in the eyes of beholder." सौंदर्य हे पाहणाऱ्याच्या नजरेत असतं, म्हणजे दिसणाऱ्याला महत्त्व नाही आहे, पाहणाऱ्याच्या डोळ्यामध्ये सौंदर्य असतं किंवा निखळ सौंदर्याला शृंगाराची गरज नसते. जर निखळ सौंदर्याला शृंगाराची गरज नसते तर फिरोज भैया जेव्हा त्या निखळ सौंदर्यावर 16 शृंगाराचं जेव्हा साज चढवतील, त्यावेळेला त्या सौंदर्याची काय वाखाणण्याजोगी व्याख्या असेल हे आपण इमॅजिन करू शकता.
या लक्झरी पार्लर व मेकअप स्टुडिओच्या माध्यमातून उत्तम सेवा दिली जाणार असून या पार्लर व मेकअप स्टुडिओ सुरू करून फिरोजभाई व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे अध्यक्ष म्हणून उपस्थित असलेल्या प्रतिभा देशमुख यांनीही अभिनंदन केले आहे.
फिरोजला स्टुडिओबद्दल शुभेच्छा देते. स्टुडिओ आम्हाला लहान असताना फक्त एकच माहिती होतं, जिथं की फोटो काढले जायचे. पण जसं जसं फिरायला लागले तेव्हा कळलं की साड्यांचे, कपड्यांचे किंवा पार्लर यांचे किंवा राहण्याचे सुद्धा स्टुडिओ आहेत. हे आता कळायला लागलं, म्हणजे माहिती नव्हतं. आंबेजोगाईमध्ये पहिला मॉल झाला, पहिलं स्टुडिओ झालं आणि हे पाऊल फिरोजनं उचललं, त्याबद्दल त्याचे खरंच कौतुक आहे.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन व आभार परळी येथील राजेश वार्ते यांनी मानले. यावेळी महिला, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांचे सहकार्य लाभले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.